बघा, पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे त्या संदर्भात मित्रांनो एक मेसेज तुम्हाला आलेला असेल. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, काय आहे संपूर्ण अपडेट, ठीक आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not ते सेट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, ठीक आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. समोर तुम्ही इथं बघू शकता, तर शासनाने एक मेसेज पाठवलेला आहे, बघू शकता. आपण सन 2022-23 या पोलीस शिपाई पद भरतीसाठी बघा एकापेक्षा जास्त घटकात ऑनलाईन आवेदन अर्ज सादर केले असतील तर पोलीस भरती जाहिरातीमध्ये फक्त एकच पदासाठी तुम्हाला एकच अर्ज जाहीर करण्याची तरतूद आहे. त्यामुळे आपण विविध घटकात केलेल्या बघा, आपण विविध घटकात केलेल्या अर्जांपैकी पदाकरता कोणत्याही एका घटकाचा आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही एका घटकाची निवड करून त्याप्रमाणे हमीपत्र भरून देण्यासाठी वितक्त कॉल पोलीस मुख्यालय ठाणे, ग्रामीण पोलीस आयुक्तालय कार्यालय ठाणे चे शहर शेजारी ठाणे पश्चिम येथे शुक्रवार बघा, म्हणजे आज तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे शुक्रवार, ठीक आहे. 10/5/2000 सकाळी 10 वाजता तुम्हाला आज तिथं हजर राहायचं आहे मित्रांनो. न चुकता तुम्हाला ते सोबत येताना आवेदन अर्जाची प्रत वगैरे, आधार कार्ड, तुमचं जे मूळ कागदपत्र आहे आधार कार्ड ते घेऊन यायचं आहे, ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी डबल डबल फॉर्म भरलेले आहे त्यांना ही अडचण आलेली आहे मित्रांनो. भरपूर विद्यार्थ्यांनी बघा 15-15, 10-10 असे अर्ज केलेले आहेत. शिपाईमध्ये असे डबल डबल अर्ज केलेले आहेत. भरपूर उमेदवारांनी असे शिपाईमध्ये अर्ज केलेले आहेत. त्यामुळे त्यांना आता हे मित्रांनो अगोदरच शासनाने आपल्याला परिपत्रकामध्ये जाहीर केले होते की तुम्हाला फक्त 5 घटकात बघा, 5 घटकात तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज करता येतील 5 घटकात. त्यामुळे भरपूर विद्यार्थी आता संभ्रमात पडलेले आहे, आता काय होईल काय होईल, ठीक आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, आता तुम्ही किती पण हे करा, ठीक आहे, त्यामुळे तुमचे आता पैसे पण वाया गेले चलनचे, सर्व टाईम पण वेस्ट जाणार, ठीक आहे. त्यामुळे बघा या भरतीमध्ये त्यांनी आधार कार्ड कंपल्सरी केलेले होतं, हे पण सर्वांना माहिती आहे. आधार कार्ड मागच्या वर्षी आधार कार्ड नसल्यामुळे तेव्हा चालून गेलं सर्व काही, पण यावर्षी आधार कार्ड आणि बायोमेट्रिक थंब असल्यामुळे तुम्हाला तिथं ग्राउंडच्या बाहेर फेकले जाणार तुम्ही, ठीक आहे. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे थोडा पण हा व्हिडिओ अनस्किप नका करा. बघा पोलीस शिपाईमध्ये बघा चालकसाठी एक फॉर्म तुम्हाला भरायचा होता, ठीक आहे. चालक SRPFसाठी तुम्हाला एक भरायचा होता, कारागृहासाठी तुम्हाला एक भरायचा होता, ठीक आहे. SRPF चालक, कारागृह, शिपाईसाठी तुम्हाला एक भरायचा होता.
आणि जेल पोलीससाठी तुम्हाला, सॉरी मित्रांनो, शिपाई झालं, कारागृह झालं, ठीक आहे, आणि बँड्समनसाठी तुम्हाला एक भरायचा होता. असे तुम्हाला 5 घटकात 5 अर्ज शासनाने दिलेले होते तुम्हाला वेगवेगळ्या घटकात अर्ज भरायला. पण भरपूर विद्यार्थ्यांनी काही होत नाही, काही होत नाही, तर 10-10 12-12 फॉर्म भरले. आता त्यांना मित्रांनो तिथं त्यांना जर त्यांनी आज नाही तिथं हजर राहिले तर त्यांना 100% त्यांना भरतीमधून अपात्र केले जाईल मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे आज तुम्ही तिथं जाऊन या या पत्त्यावर आणि तुमचं ते सर्व डॉक्युमेंट तिथं घेऊन जा, ठीक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.